साधारण आपण त्या मुंबई पुण्यात कधी पण रस्त्याने जाताना आपल्याला स्विगीचे युनिफॉर्मवाले लोक दिसतात किंवा झोमॅटोचे दिसतात किंवा आता ब्लिंकिट दिसतंय. असं किसान कनेक्टचे युनिफॉर्मवाले लोक आहेत का? आणि नसतील तर कधी आम्हाला ते दिसायला सुरुवात होईल?
तर किसान कनेक्टची जी रायडर टीम आहे मुंबई आणि पुण्यामध्ये, ती मोठी टीम आहे, जवळजवळ 1,750-2,000 लोकांची. आणि ते ग्राहकांना त्यांच्या घरपोच डिलिव्हरी देत असतात. आणि त्याच्यामध्ये आम्ही अनेक ठिकाणी आता KFS म्हणजे डार्क स्टोअर्स ओपन केलेत, कारण आता आम्हाला क्विक डिलिव्हरी त्याच्यामुळे देताना मुंबई पुण्यामधल्या ग्राहकांना पॉसिबल झालं आहे.
एवढा तुम्ही सगळा म्हणजे तुमचे जे काही सप्लायर्स शेतकरी आहेत त्यांचा विचार करताय, म्हणजे त्यांचे फायनान्शियल लिटरसीपासून, फायनान्शियल मॅनेजमेंटपासून टेक्नॉलॉजी अपग्रेडेशनपर्यंत. आणि आता जो सध्याचा ट्रेंड आहे जगामध्ये सगळीकडे AI AI असं चालू आहे, तर मग आता तसं म्हटलं तर की लोकांचं असं समजतं की शेतीमध्ये काय टेक्नॉलॉजी किंवा AI वापरणं, तर आता Kisan Connect किंवा ह्या मिल्कच्या ज्या काही तुमचा फ्युचर प्रोजेक्ट आहे याच्यामध्ये AIचं असं काही विशेष योगदान आहे का, किंवा AIने काही वेगळे मूलभूत बदल घडवून आणलेत का?
बारामतीला बारामती कृषी विज्ञान केंद्राने आर्टिफिशियल इंटेलिजन्स ऊसामध्ये 3 वर्षापूर्वी आणलं. आणि त्याच्यासाठी त्यांनी मायक्रोसॉफ्ट आणि यांची ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी यांची मदत घेतली. तर आम्ही बारामतीला हे जाऊन पाहून आलो आणि त्याच्यानंतर श्रीरामपूरला एक चर्चासत्र ऑर्गनाईज केलेलं होतं मीनाताई जगदाळे यांनी आणि त्यांचे बंधू म्हणजेच प्रतापराव पवार, ते ट्रस्टी आहेत त्या बारामती कृषी विज्ञान केंद्राचे. तर त्या कार्यक्रमाला आम्ही गेलो, नंतर मग ते आमच्याकडे किसान कनेक्टमध्ये आले. तर त्यांनी आम्हाला ॲडवाईस केलं की तुम्ही आता जे आम्ही ऊसामध्ये आणू शकलो आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ते तुम्ही फ्रूट्स अँड व्हेजिटेबलमध्ये किसान कनेक्टद्वारे आणा. तर मग आता किसान कनेक्टद्वारे आमचे जे 8,500 फार्मर्स आहेत, तर टू स्टार्ट विथ 25 शेतकऱ्यांपासून आम्ही आंबेगाव आणि मंचरला एरियामध्ये टू स्टार्ट विथ कळंब एरियापासून आम्ही आता स्टार्ट करतो आहे 25 शेतकऱ्यांपासून. आणि फायलो नावाची कंपनी, त्या फायलो कंपनीचे वेदर स्टेशनचे इक्विपमेंट्स आणि सेन्सॉर्स आम्ही घेतो आहे. आणि मग फळं आणि भाज्या याच्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स किसान कनेक्टद्वारे त्या एरियामध्ये आम्ही आता इम्प्लिमेंट करणार आहोत आणि आमचं कामही सुरू झालं आहे आता त्याच्यावर. आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा जर समजा भाज्यामध्ये आणि फळामध्ये येऊ शकला तर एक उदाहरण तुम्हाला सांगतो की एक 4 एकराचा गवारचा प्लॉट आहे आणि त्या 4 एकराच्या गवारच्या प्लॉटवर काही तुम्हाला 2-3 सऱ्यामध्ये आळी किंवा कीड सापडली आणि ती कीड पाहिल्यानंतर मग शेतकरी काय करतो, सगळ्या 4 एकरावर फवारणी करतो, रासायनिक फवारणी. पण आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळं हे कळू शकतं की तुम्ही किती ठिकाणी प्रॉब्लेम आहे, तो कोणत्या स्टेजला आहे आणि फक्त तेवढाच एरिया आयसोलेट करून तेवढंच फक्त तुम्ही त्याला फर्टिलायझर किंवा पेस्टिसाईड देऊ शकता. म्हणजे मग हे बाकीचा सगळा समजा आता एखाद्या शेतीला 100% पेस्टिसाईड लागलं, पण ह्या प्रकारमुळं ते 30 किंवा 40%पर्यंतच खाली येऊ शकतात. अशा पद्धतीने जर फोकस केलं तर Kisan Connect ग्राहकांना जे कमिटमेंट करतं आहे की आम्ही रेसिड्यू फ्री तुम्हाला फ्रुट्स आणि व्हेजिटेबल देऊ, त्याचा ह्या आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळं मोठ्या प्रमाणामध्ये ग्राहकांना फायदा होईल आणि शेतकरी वर्गाचे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये खर्च वाचेल आणि रासायनिक खतं आणि पेस्टिसाईडचं जे डोजिंग चालू आहे मोठ्या प्रमाणामध्ये ते कर्टेल व्हायला मदत होईल.
सर, खूप म्हणजे AIचा वापर आता शेतकरी करतायत हे ऐकून सगळेच आपले प्रेक्षक सुद्धा खुश झाले असतील. अजून एक कुतूहल म्हणून प्रश्न विचारतो, आपण बऱ्याच वेळापासून ऐकतोय Kisan Connect आणि एवढे मोठे मुंबई पुण्यामध्ये आपले ग्राहक आहेत. साधारण आपण त्या मुंबई पुण्यात कधी पण रस्त्याने जाताना आपल्याला स्विगीचे युनिफॉर्मवाले लोक दिसतात किंवा झोमॅटोचे दिसतात किंवा आता ब्लिंकिट दिसतंय. असं किसान कनेक्टचे युनिफॉर्मवाले लोक आहेत का? आणि नसतील तर कधी आम्हाला ते दिसायला सुरुवात होईल?
तर किसान कनेक्टची जी रायडर टीम आहे मुंबई आणि पुण्यामध्ये, ती मोठी टीम आहे, जवळजवळ 1,750-2,000 लोकांची, आणि ते ग्राहकांना त्यांच्या घरपोच डिलिव्हरी देत असतात. आणि त्याच्यामध्ये आम्ही अनेक ठिकाणी आता KFS म्हणजे डार्क स्टोअर्स ओपन केलेत, कारण आता आम्हाला क्विक डिलिव्हरी त्याच्यामुळे देताना मुंबई पुण्यामधल्या ग्राहकांना पॉसिबल झालं आहे. आणि त्या क्विक डिलिव्हरी द्यायच्या कार्यक्रमामध्ये आमचे ते सगळे लोक म्हणजे मग्न असतात, रायडर्स लोक एस्पेशली म्हणजे लास्ट माईल डिलिव्हरीच्या. तर प्रेझेन्स ॲज सच तुम्ही आता जे बोलला त्यातला दुसरा पार्ट असा की कळंबला नाशिक पुणा हायवेवर आमचं एक मोठं पॅकहाऊस आता सुरू होतं आहे, कलेक्शन सेंटर आणि पॅकहाऊस. आणि त्याच्याच शेजारी त्या 2 एकराच्याच पॅकहाऊसच्या शेजारी 2 एकरावर आमचं एक 7 गुंठे आकाराचा आणि 60 फूट उंचीचा डोम हा तिथे येतोय. असा म्हणजे मला वाटतं महाराष्ट्रामध्ये या अशा ॲक्टिव्हिटीसाठीचा तो पहिलाच डोम असेल. त्याच्यावर आमचं अजून वर्किंग चालू आहे. त्याचा लेआउट आम्ही सध्या फायनल करतोय, या स्टेजला सध्या आम्ही आहोत. आणि तो जर डोम आम्ही तिथं केला तर नाशिक पुणा हायवेवर तो एकमेव डोम असा असेल की जिथं तो जवळजवळ 10 किलोमीटरवरून लोकांना अट्रॅक्ट करू शकेल. तर तो जो के के गार्डन नावाचा प्रोजेक्ट आम्ही करतोय तो कशासाठी करतोय की ग्राहकांना, शेतकरी बंधूंना आणि हायवेच्या व्हिजिटर्सना हे तिथे येऊन कळावं की रेसिड्यू फ्रीसाठी शेतकरी बंधूंबरोबर आम्ही कोणत्या लेव्हलला काम करतोय. प्लस ते जे रेसिड्यू फ्री फ्रुट्स आणि व्हेजिटेबल्स हे ते टेस्टसुद्धा करू शकतात आणि त्याचं सेल्स आउटलेटसुद्धा तिथं असणार आणि त्या सेल्स आउटलेटमधून ते विकतसुद्धा घेऊन जाऊ शकणार residue free fruits and vegetable directly from the farm. आणि हे झालं इनडोअर. आउटडोअर, आता आउटडोअरमध्ये जे आसपासचे फार्मर्स आहेत का जिथं आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे वेदर स्टेशन्स उभे करणार आहोत, तर त्या ठिकाणी आम्ही आउटडोअर व्हिजिटला सुद्धा या सगळ्या व्हिजिटर्सना नेणार आणि तिथे ते स्वतः हार्वेस्टिंग करणार आणि स्वतः तो भाजीपाला स्वतः घेऊन विकत घेऊ शकणार. आणि आमचे शेतकरी ॲक्च्युअल कशा पद्धतीने residue free fruits and vegetable grow करतायत त्याचा फार्मवर जाऊन नॉलेजसुद्धा घेणार आणि आनंदसुद्धा घेणार. असा तो के के गार्डन नावाचा प्रोजेक्ट आमचा आता सुरू होतोय काही महिन्यातच.
लवकरच आपण सगळे प्रेक्षक सुद्धा के के गार्डनची नक्कीच आतुरतेने वाट पाहू. आता एक शेवटचा आणि एकदम जिव्हाळ्याचा प्रश्न विचारतो सर. आतापर्यंत आम्ही असं सगळ्यांनी लोकांनी ऐकलं असेल की स्वीट 40 फिट 40, म्हणजे 40च्या एजला तुम्ही आता फिट राहायला पाहिजे, असा आपला एक मेसेज आजकाल सोशल मीडियावर खूप व्हायरल होतोय. पण सगळ्या प्रेक्षकांना सांगायला मला खूप आनंद होईल की सर आता 70 क्रॉस आहेत आणि मला वाटतं सरांकडे बघून एक नवीन मिशन आपण सुरू करायला पाहिजे की स्वीट 70 फिट 70. <laughs> तर ह्या सगळ्याचं राज किंवा ह्या सगळ्याचं सिक्रेट कदाचित मी तुषार सरांना विनंती करतो, एकदा मागचं आपलं बॅकग्राऊंड जरा प्रेक्षकांना दाखवलं, हा सगळा म्युझिक बँड आणि हे जे सरांनी हा पॉडकास्टचा स्टुडिओ सरांचा पर्सनल आहे, हा माईक असेल, हे सगळं म्युझिक बँड असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी आणि ह्या सगळ्या छंद तुम्ही कसे जोपासता आणि ह्या सगळ्या बिझनेसच्या याच्यामध्ये कदाचित ह्या सगळ्यामुळेच तुमचा फिटनेस टिकून आहे का, हा मला प्रश्न आहे.
ॲक्च्युली कोविडमध्ये काय झालं, आमच्या बंधूंच्या मिसेस आहेत निशाताई, तर त्यांनी माझी ओळख करून दिली. ऑनलाईन क्लासेस होते ते योगाचे, संगीता पाटील, नाशिक रोडला असतात त्या, आणि त्या योगाचार्य आहेत. त्या 10 वर्षापासून त्याच्यातच आहेत आणि भारतात आणि परदेशात अनेक साधक त्यांना ते जॉईन झालेले असतात सकाळी योगाला.
तर कोविड चालू होतं आणि मग कोविडमध्येच आमचा तो योगाचा क्लास स्टार्ट झाला. त्या योगाच्या क्लास माझा आत्तापर्यंत कधीच न चुकता अव्याहतपणे सुरू आहे आणि हे सगळं क्रेडिट ते योगा क्लासला जात आहे. आणि त्या योगा क्लासमुळं मला व्यवसायाला बी प्रॉपरली वेळ देता येतो आहे. आणि दुसरं, मला जो वेळ फावला माझा मिळतो, तर सो प्रत्येकाकडे एक बकेट लिस्ट असते का त्याच्यामधून तुमच्या हॉबीज काय काय आहेत, काय काय नाही.
हं, हं.
तर त्याप्रमाणे मग मी ऑनलाईन क्लास सुरू केला ड्रमचा.
बरं.
तर 3 वर्षापासून मी ऑनलाईन माझा ड्रम शिकतो.
कितव्या वर्षी वयाच्या?
वेल, 67 आणि आता 70 चालू आहे माझं.
<laughs>
आणि त्याच्यानंतर मग मी आता ऑनलाईन गिटार शिकतोय, त्यानंतर ऑनलाईन कीबोर्ड शिकतोय, ऑनलाईन हार्मोनियम शिकतोय, ऑनलाईन डान्स शिकतोय आणि दर रविवारी माझा उर्दूचा क्लाससुद्धा असतो.
<laughs> बरं.
मुंबईचे एक टीचर आहेत, ते माझा उर्दूचा क्लास घेतात, शेरोशायरी आणि लिटरेचर, म्हणजे the richness of the Urdu language आणि उर्दू पोएट्री इन इंडिया, हा this is the topic. तर ह्या सगळ्या गोष्टीसाठी मी स्वतःच एक ही म्युझिक रूम बांधलेली आहे. तर त्यामुळं माझा ज्या ज्या वेळेला क्लास असतो त्यावेळेला मी इथून तो क्लास अटेंड करतो आणि क्लास संपल्यानंतर मला प्रॅक्टिससुद्धा करावं लागते, कारण टीचरची पुढच्या क्लासला यायच्या आधी आधीचं होमवर्क झाला पाहिजे हा नियम आहे. त्यामुळे मला प्रॅक्टिससुद्धा करावं लागते.
<chuckles>
आणि आमच्या घरामध्ये तर माझी मुलगी प्रोफेशनल सिंगर आहे स्नेहा, तिने MA music केलं आहे पुणे विद्यापीठात आणि तिचे अल्बम्स आहेत बरेचसे.
बरं.
तलत अझीज हे जे गायक आहेत ना, त्यांच्याबरोबर ती गाते, मुंबईतच असते.
हं, हं, हं. बरं.
त्यानंतर आमचे चिरंजीव सिंथेसायझर वाजवतात, त्यांच्या मिसेस पेटी वाजवतात, निधी.
ओके.
आणि किशोरांना स्वतःच एक अतिशय उत्कृष्ट करावके सिंगर्स आहेत, त्यांचे अल्बम काढलेले आहेत.
<chuckles> अरे बापरे!
आणि किशोरांनांचे जे 2 मुलं आहेत, अनिकेत आणि विशाल, त्यांचे स्वतःचेच कॉलेजला असताना स्वतःचे म्युझिक बँड होते आणि ते त्या दोघांचा आवाज अप्रतिम आहे, विशाल निर्मळ आणि अनिकेत निर्मळ.
बढिया.
तर ह्याप्रमाणे जवळजवळ आमची पूर्ण फॅमिली ही याच्यामध्ये इन्व्हॉल्व असल्यामुळं आणि मी सुद्धा मला ज्या ज्या वेळेला वेळ मिळतो तर त्यावेळेला ह्या हॉबीज करतो. आणि त्यासाठी मी स्वतःच एक ही म्युझिकची रूम बनवली. हा म्युझिकचा कन्सेप्ट जो आहे याला म्हणतात music jamming room.
बरं.
Jamming means you 4-5 people come together, there are different instruments in your hand and you start singing some song or play on some particular rhythm, and that is a jamming.
Okay.
So this is a jamming room. So if you are an expert in any kind of faculty like guitar or singing, we can jam together right now.
<laughs> खूपच छान सर. म्हणजे मला वाटतं शेवटच्या प्रश्नाने खूप एनर्जी आणली आणि तुमच्या उत्तराने त्याच्याहून मोठी एनर्जी आणली.
आज साधारण 1-1.5 तासापासून आपण सरांशी गप्पा मारतोय आणि अगदी फ्लोमध्ये कुठेही न थांबता, कुठलाही ब्रेक न घेता सर आपल्या सगळ्या प्रश्नांना उत्तर देत आहेत. इतकी छान सरांनी माहिती दिली आहे. मला वाटतं आजचे हे 2 तास आमचे खूप सत्कारणी लागलेत आणि जे जे लोक हे पॉडकास्ट बघतील त्यांना फक्त व्यवसायच नाही तर लाईफ कशी एन्जॉय करायची, त्या व्यवसायाला लोकांच्या कल्याणासाठी कसं वापरायचं आणि या सगळ्यामध्ये फॅमिली असेल, स्टाफ असेल, सगळा 3500चा परिवार तुम्ही एकत्र कसा बांधून ठेवलाय, हे सगळं ह्या नवीन उद्योजकांना शिकायला मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना आणि ग्राहकांना तुम्ही इतक्या छान पद्धतीने Kisan कनेक्टची सेवा देताय, ह्या Kisan कनेक्टमुळे लोकांच्या जीवनामध्ये खूप सकारात्मक बदल घडतील. ह्या सगळ्याबद्दल कृषी संवाद टीमच्या वतीने आणि उद्योग एक्सपर्ट टीमच्या वतीने मी तुमचे मनापासून आभार मानतो आणि तुम्ही आम्हाला एवढा वेळ दिलात, तुमच्यामुळे आमच्या सर्व प्रेक्षकांना ही माहिती मिळाली. तर पुन्हा एकदा तुमचे धन्यवाद आणि तुमच्या सर्व टीमचे आभार.
धन्यवाद, धन्यवाद. बेस्ट क्वालिटीचे इंग्रेडियंट्स त्यांच्या विविध प्रकारच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय प्रॉडक्टसाठी देण्यामध्ये.